Please like and subscribe the channel.
नमस्कार, Cook With Yamu आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. सध्या थंडी सुरू आहे म्हणून आज मी करते अर्धा किलो खारीक, खोबरं, डिंक आणि ड्रायफ्रूटच्या मिश्रणाचे गूळ घालून केलेले परफेक्ट अशा प्रमाणात पौष्टिक डिंकाचे लाडू. डिंकाचे लाडू करायचं म्हटलं तर आपण तुपात गूळ वितळवून त्याचा पाक करतो, पण हे मिश्रण गरम गरम असतानाच वळावे लागतात लाडू. मिश्रण थंड झालं तर लाडू वळता येत नाहीत, म्हणून मी इथं एक खास ट्रिक वापरली. त्यामुळे मिश्रण थंड झालं तरी शेवटचा लाडूही व्यवस्थित वळता येतो. चला तर मग लाडूसाठी काय काय साहित्य लागणार ते बघू. डिंकाच्या लाडूचं साहित्य दोन भागात बघणार आणि साहित्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले. आणि हो, मी डिंकाच्या लाडूचं मिश्रण जास्त प्रमाणात करून ठेवते, पण लाडू आपण शेवटी अर्धा किलो मिश्रणाचेच करणार. त्याचं प्रमाण आपण नंतर बघणार आहोतच. लाडूसाठी इथं 400 ग्रॅम किसलेलं खोबरं घेतलं आहे. खोबरं शक्यतो काळ्या पाटीचंच घ्यायचं, ते चांगलं तेलकट असतं. इथं मी 400 ग्रॅम खारीक पूड घेतली. आपण ते खारीक पण घेऊ शकतो, पण ती मिक्सरमधून परत बारीक करून घ्यावी लागते. ही रेडीमेड खारीक पूड घेतलेली आहे मी. डिंकाच्या लाडूसाठी खारीक शक्यतो तांबूस रंगाची घ्यायची. गूळ घेतला आहे 200 ग्रॅम, खसखस घेतली 50 ग्रॅम आणि 200 ग्रॅम डिंक घेतला आहे. 1 कप साजूक तूप घेतलं आहे, पण याच्यातलं आपल्याला अर्धा ते पाऊण कपच लागणार आहे. दुसऱ्या भागात ड्रायफ्रूट एक एक वाटी घेतले. त्याचं वजनी प्रमाण बदाम 100 ग्रॅम, काजू 100 ग्रॅम, पिस्ते 100 ग्रॅम. त्याचं प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. जायफळ पूड घेतली अर्धा टीस्पून. साहित्य बघून झाले, आता लाडू करायला सुरुवात करू. पहिल्यांदा खसखस भाजून घ्यायची. मीडियम गॅसवर कढई तापायला ठेवली. खसखस सारखी हलवत राहायची, खमंग भाजायची. हे खसखसीचा रंग थोडा बदलला आहे, वास पण छान सुटला आहे. खसखस भाजली, थंड करायला ठेवू. आता मीडियम गॅसवर बदाम भाजायचे. बदाममधलं आपल्याला फक्त मॉइश्चरच काढायचं आहे, सारखं हलवत राहायचं ते पण.
हे बदाम पण भाजलेत, काढून ठेवू. आता काजू भाजायचे. काजू पण आपल्याला करपवायचे नाहीत, त्याच्यातलं फक्त ओलसरपणा काढायचा आहे. सारखे हलवत राहायचे, त्याला अजिबात काळपट डाग पाडायचे नाहीत. हे काजू भाजले, थंड करायला ठेवू. आता शेवटी पिस्ते भाजायचे. पिस्ते पण आपल्याला थोडेसे गरम करून घ्यायचे, त्यातलं मॉइश्चर काढायचं आहे. लक्षात असू द्या, आपण हे सगळे पदार्थ कोरडेच भाजून घेतले, तुपाचा अजिबात वापर केला नाही. हे पिस्ते भाजलेत, थंड करायला ठेवू. आता खोबरं भाजायला घ्यायचं. खोबरं पण कोरडंच भाजणार, त्यात तूप घालणार नाही. ते आपल्याला हलकंसं बदामी रंगावर भाजायचं. खोबरं भाजून घातल्यानं लाडू बरेच दिवस टिकतात, त्याला अजिबात खवट वास येत नाही. खोबरं भाजून झाले, थंड करायला ठेवू. ड्रायफ्रूट भाजलेले थंड झालेत. आता मिक्सरच्या भांड्यातून त्याचे थोडीशी रवाळ अशी पूड करून घ्यायची. हे 2 बॅचमध्ये मी करणार आहे. हे बघ, जाडसर अशी पूड झाली. ही सगळे ड्रायफ्रूटची पूड करून झाली. मी एक परातीत काढून ठेवली. आता ती एका बाजूला करून खोबरं बारीक करून घ्यायचं. खोबरं पण बंद चालू बंद चालू करत मिक्सर फिरवायचा. ते थोडंसं जाडसरच ठेवायचं, एकदम बारीक करायचं नाही. हे परातीत काढून ठेवलं आहे. याच पद्धतीने उरलेलं खोबरं पण बारीक करून घेते. खोबरं बारीक करून झाले, आता खसखस बारीक करून घ्यायची. खसखस बारीक कुटून घातल्यामुळं खसखसीचा स्वाद छान लाडूत मिसळतो. मी इथं छोट्या खलबत्त्यात बारीक करून घेते, तुम्ही मिक्सरच्या भांड्यात पण बारीक करून घेऊ शकता. खसखस कुटून झाली आहे. ड्रायफ्रूट आणि खोबऱ्याची जे मिक्सरमधून पूड केली होती ती बाउलमध्ये काढून ठेवली. आता डिंक तळायचा. कढई मीडियम गॅसवर तापायला ठेवली, त्यामध्ये एक मोठा चमचा डिंक घातला आहे आणि 1 टीस्पून तूप घातलं आहे. मीडियम गॅसवर त्याला फुलवून घ्यायचा. हे सारखं हलवत राहायचं. डिंक जसा जसा भाजत जाऊ तस तसा तो आकाराने मोठा, वजनाने हलका होतो आणि तडतड असा आवाज येतो. डिंक चांगला फुललाय, काढून ठेवायचा. याच पद्धतीने उरलेला डिंक तळून घेते. डिंक तळून झालाय, आता खारीक पावडर भाजायची. मीडियम गॅसवर कढई तापायला ठेवली, त्यामध्ये 2 टीस्पून तूप घातले. आता ही निम्मी खारीक पावडर घातली. हे 2 बॅचमध्ये भाजणार आहे. तूप घातल्यामुळे त्याच्या गाठी झाल्या, त्या गाठी मोडून घ्यायच्या आणि ती सारखी हलवत राहायची.
तुपाच्या गाठी मोडल्यात, सगळं तूप खारीक पावडरमध्ये मिसळलं आहे. खारीक पावडर भाजत आली की कढईला खाली चिकटते, म्हणून सारखं हलवत राहायचं. खारकेची पावडर डार्क ब्राऊन असल्यामुळं लाडू रंगाने थोडे डार्क ब्राऊन होतील, पण या खारकेच्या पौष्टिक गुणधर्मामुळे पिवळ्या साखरे खारकेऐवजी या डार्क ब्राऊन खारकाच लाडूसाठी वापरतात. खारीक पावडर भाजली, काढून ठेवू. याच पद्धतीने उरलेली खारीक पावडर भाजून घेतली. भाजायचे पदार्थ सगळे भाजून झालेत. आता हा थंड झालेला डिंकातला थोडासा डिंक मी बाजूला काढून ठेवणार आहे. हा लाडू करताना अख्खाच डिंक वापरणार आहे, त्याच्यामुळे लाडू आपले क्रंची होणार आहेत. आणि आता हा उरलेला डिंक मिक्सरच्या भांड्यातून बारीक करून घेणार. हे 2-3 बॅचमध्ये बारीक करणार. थोडासा फिरवून घ्यायचा त्याला. हा डिंक सगळा बारीक करून झाला आहे. आता यामध्ये खारीक पावडर मिसळायची. हे बाउलमध्ये काढलेलं खोबरं, ड्रायफ्रूटचं मिश्रण ते मिसळायचं आणि याच वेळेला अख्खा डिंक पण मिसळणार. बारीक केलेली खसखस तेही घालायची आणि हे जायफळाची पूड तेही घातली. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. ही माझी परात छोटी पडत असल्यामुळे मी या मोठ्या परातीमध्ये मिक्स करते. हे मिश्रण चांगलं एकत्र मिसळून घ्यायचं. हे शेवटी सगळं हाताने चांगलं मिक्स करून घेतलं. डिंकाचे लाडू करण्यासाठी मिश्रण तयार झाले. लाडू करायला सुरुवात करू. मी इथं अर्धा किलो मिश्रणाचे लाडू करणार, त्यासाठी अर्धा किलो मिश्रण घेणार. हे अर्धा किलो मिश्रण झालेलं आहे. आता त्यासाठी गूळ घ्यायचा. गूळ मी 200 ग्रॅम घेणार आहे, कारण खारीक पावडर पण गोड असते, त्यामुळे 200 ग्रॅम गूळ पुरेसा होतो. गूळ 200 ग्रॅम झाला आहे. आता वितळलेलं तूप अर्धा कप घेणार. हे अर्धा कप तूप घेतले. डिंकाच्या लाडूसाठी मी चिक्कीचा गूळ न घेता साधाच गूळ घेतला आहे. लाडू शेवटपर्यंत वळता येण्यासाठी एक खास ट्रिक वापरली, ती काय आहे ते बघू. गूळ 200 ग्रॅम आहे आणि पाव कप पाणी घेतलं आहे, म्हणजे ते 3 टेबलस्पून आहे. मीडियम गॅसवर कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये गूळ घातला आहे आणि हे पाव कप पाणी घातले. यामध्ये आपण गूळ चांगला वितळून घेणार, त्याच्यातले सगळे खडे मोडून घ्यायचे.
गॅस आपला एकदम मिडियमच आहे. सारखं मिश्रण हलवत राहायचं. गुळातले खडे मोडलेत, गूळ पाण्यात विरघळलाय. आता आपण ह्या मिश्रणाचा पाक करायचा नाही. हे मिश्रण दोन्ही बोटांनी चेक केलं तर फक्त चिकट लागलं पाहिजे. हे पहा, चिकट लागतंय. आता या स्टेजला अर्धा कप वितळलेलं तूप घातले. दोन्ही एकत्र होण्यासाठी चांगलं हलवून घ्यायचं. गॅस मिडियमच आहे. आता त्यामध्ये बाजूला काढून ठेवलेलं अक्का डिंक, वजन केलेलं लाडूचं मिश्रण घालायचं आणि या स्टेजला गॅस बंद करायचा. मिश्रण पटपट एकत्र मिक्स करून घ्यायचं. मिश्रण हलवून एकत्र करून झाले. मिश्रण गरम आहे, ते गरम राहण्यासाठी दोन्ही हाताने कढईत दाबून ठेवायचं आणि आता लाडू करायला सुरुवात करायची. लाडूचा आकार आपल्या आवडीप्रमाणे लहान मोठा करू शकतो, पण डिंकाचे लाडू पचायला जड असल्यामुळे मी इथे लहान लहानच साईजचे लाडू करणार आहे. हे पहा, लाडू वळून झालाय, पाहू शकता. आता अजून एक लाडू वळून दाखवते. अगदी इझिली लाडू वळले जात आहेत. हे पहा, हा पण लाडू वळून झालाय. आता मी शेवटचे 2 लाडू वळून दाखवते, ते पण इझिली वळता येत आहेत. हे पहा, हा शेवटचा लाडू पण वळून झाला. आता हे उरलेलं थोडं मिश्रण आहे, त्याचा पण छोटा लाडू मी करून दाखवते. हे अगदी छोटंसं आहे, लाडू एकदम छोटा होणार आहे. हे पहा, हा पण लाडू छोटासा वळून झाला. लाडू वळून झालेत. अर्धा किलो मिश्रणाचे एकूण 25 लाडू तयार झाले. त्यातला हा शेवटचा छोटासा लाडू प्लेटमध्ये सर्व करू. लाडू करताना गुळात तुपाऐवजी पाणी घालून कच्चा पाक केला, त्यामुळे लाडूच्या मिश्रणाला शेवटपर्यंत चिकटपणा राहिला आणि लाडू सहज वळता आले. आता याच्यातला एक लाडू मोडून बघू. सहज मोडला जातोय, एकदम मऊ झालेत.
लाडू तूप आणि गुळाचं नेमकं प्रमाण झाल्यामुळे लाडू खायला पौष्टिक तर आहेतच, पण चवीलाही एकदम छान झालेत. हा डिंकाच्या लाडूचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर करा. परत भेटू नवीन रेसिपी बरोबर, तोपर्यंत धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.